आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ, अचूक बातमी.
आज या ठिकाणी भैयासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कुरुल येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. या ठिकाणी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं मी युवक जिल्हा उपाध्यक्ष सीताराम जाधव या नात्याने छावा संघटनेचा आम्ही त्या ठिकाणी भैयासाहेबांना पाठिंबा जाहीर करतोय. आणि तशा सांगायचं झालं तर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या ऊसाला 4000 रुपये भाव हा मिळालाच पाहिजे आणि काटा जी आहे त्याची पूर्तता झाली पाहिजे, काटा चेक झाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या जे ऊस जातो त्या ऊसाला चांगला भाव मिळाला पाहिजे. या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं होतं. आणि जे शेतकऱ्यांचा ऊस कारखान्याला गेला आहे ते 15 दिवसामध्ये ऊस बिल देणं हे बंधनकारक आहे. ते शेतकऱ्यांचं ऊस बिल 15 दिवसामध्ये कारखानदारांनी द्यावं. या ठिकाणी बायासाहेबांनी आंदोलन केलेलं आहे, तर त्या ठिकाणी आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.